कल्याण डोंबिवली शिवसेना उबाठा विरोधात बसणार, केडीएमसीतील नगरसेवकांना आदेश. मातोश्रीवरील बैठकीत उद्धव ठाकरेंनी सांगितली रणनीती. महापालिका निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना ठाकरे गटाचे नवनिर्वाचित नगरसेवक मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेत आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील नगरसेवकांनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय आणि सूचना नगरसेवकांना करण्यात आल्या. येथील महानगरपालिकेत मोठे घोडाबाजार होत असल्याची तक्रार नगरसेवकांनी पक्षप्रमुखांकडे केली आहे. तसेच केडीएमसी महापालिकेत शिवसेना ठाकरे गट विरोधी पक्षात बसेल अशी माहिती आमदार वरुण सरदेसाई यांनी दिली आहे. राज्यातील महापालिका निवडणुकांमध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेत भाजप महायुतीचे सर्वाधिक उमेदवार बिनविरोध निवडून आले होते, तर भाजपाचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांची प्रतिष्ठा येथे पणाला लागली होती. येथे भाजप महायुतीने वर्चस्व मिळवले असले तरी शिंदेच्या शिवसेनेचे सर्वाधिक त्रेपन्न नगरसेवक निवडून दिले आहेत. मात्र त्यांना सत्ता स्थापनेसाठी आणखी नगरसेवकांची गरज आहे. त्यातच मनसेच्या पाच नगरसेवकांनी शिवसेनेला पाठिंबा दिल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या, तर ठाकरेंचे चार नगरसेवक not reachable असल्याने आणखीन गोंधळ झाला होता. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेऊन चर्चा केली. कल्याण डोंबिवली महापालिकेतील नगरसेवकांनी आज मातोश्रीवर उद्धव ठाकरेंशी चर्चा केली आणि येथील महापालिकेत घोडेबाजार पाहायला मिळत असल्याची भावना यावेळी नगरसेवकांनी व्यक्त केली. तसेच विरोधी बाकावर बसण्याचा पक्षाचा निर्णय मान्य असल्याचं नगरसेवकांनी स्पष्ट केलं. आम्ही संपूर्ण निवडणूक शिंदेसेना आणि भाजपा विरोधात लढलो. आमचे नगरसेवक पाच ते सहा हजाराच्या फरकाने निवडून आलेले आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांसोबत न जाता विरोधी पक्षाच्या भूमिकेत आम्ही बसणार आहोत. कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही विरोधी बाकावर बसायचा निर्णय घेतलेला आहे, अशी माहिती या बैठकीनंतर वरुण सरदेसाई यांनी दिली आहे.
पक्षाच्या नगरसेवकांनी परत एकदा उद्धव ठाकरे साहेब यांची भेट घेतलेली आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घोडेबाजार हा सध्या सुरू आहे. वेगवेगळ्या आघाड्या, युत्या या होताना दिसत आहेत आणि मग या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज परत एकदा जेव्हा नगरसेवकांनी भेट घेतली त्यावेळी त्यांनी त्यांच्या भावना या उद्धव साहेबांसमोर मांडल्या आहेत. उद्धव साहेबांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि सगळ्यांनी ठामपणे सगळ्या नगरसेवकांनी सांगितलेलं आहे की पक्षाचा जो निर्णय आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा असं ठरवलेलं आहे की ही जी संपूर्ण निवडणूक होती ही निवडणूक आम्ही शिंदे सेना आणि भाजप या युतीच्या विरोधात लढलो. आम्हाला जी काही मतं मिळाली ही सगळी या दोघांच्या विरोधात मिळालेली आहेत. आमचे जे नगरसेवक निवडून आले ते पाच पाच सहा सहा हजाराच्या फरकाने निवडून आलेले आहेत.
दहा सीट या आमच्या अतिशय कमी फरकाने पडलेल्या आहेत. त्यामुळे एवढं मोठं मॅन्डेट हे आम्हाला कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांनी दिलेलं असताना आपण या दोघांसोबतही न जाता ठामपणे कल्याण डोंबिवलीच्या नागरिकांची भूमिका ही विरोधी पक्षाच्या भूमिकेतून मांडावी आणि म्हणून आम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षाच्या भूमिकेत राहील आणि सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवण्याचं काम करणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.